मित्रांनो, किती हो त्या बापानं काळीज मोठं करायचं, किती हो त्या बापानं काळीज मोठं करायचं. एका मुलीला जन्म देऊन तिला लहानाचं मोठं करायचं. एका मुलीला जन्म देऊन तिला लहानाचं मोठं करायचं. तिला अंगावर मांडीवर खेळून, तिला अंगावर मांडीवर खेळून लहानाचं मोठं होताना बघायचं. तिला अंगावर मांडीवर खेळून लहानाचं मोठं होताना बघायचं. शेवटी तेच लेकरू, शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. किती हो बापानं काळीज मोठं करायचं, किती हो बापानं काळीज मोठं करायचं. त्या लेकराला बापानं लहानाचं मोठं होताना बघायचं. त्या लेकराला बापानं लहानाचं मोठं होताना बघायचं. तिचे हट्ट लाड पुरवून तिला खुश ठेवायचं. तिचे हट्ट लाड पुरवून तिला खुश ठेवायचं. तिच्यासाठी नाही नाही ते करायचं. तिच्यासाठी नाही नाही ते करायचं. तिच्यासाठी जगाशी भांडायचं. तिच्यासाठी जगाशी भांडायचं. शेवटी तेच लेकरू, शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. किती हो बापानं काळीज मोठं करायचं, किती हो बापानं काळीज मोठं करायचं. बाप नाही हो कंटाळत, बाप काम करायला नाही कंटाळत. बाप काम करून आला की त्या बाळाच्या हातावर काहीतरी खायला द्यायचं. बाप कामावर आला की त्या बाळाच्या हातावर काहीतरी खायला द्यायचं. मग त्या बाळानं उड्या मारून पप्पा पप्पा म्हणून खुश व्हायचं. त्या बाळानं उड्या मारून पप्पा पप्पा म्हणून खुश व्हायचं. त्या बापानं आज माझा कामाचा शिनच गेला म्हणून त्या बाळाकडं बघतच राहायचं. त्या बापानं आज माझा कामाचा शिनच गेला म्हणून त्यांनी त्या बाळाकडं बघतच राहायचं. मित्रांनो, किती हो बापानं काळीज मोठं करायचं. मित्रांनो, किती हो बापानं काळीज मोठं करायचं. एका मुलीला जन्म देऊन लहानाचं मोठं करायचं. एका मुलीला जन्म देऊन लहानाचं मोठं करायचं. आणि शेवटी तेच लेकरू, शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. त्या बापानं किती हो काळीज मोठं करायचं. त्या बापानं किती हो काळीज मोठं करायचं. एक दिवस बाप उशिरा आला की, एक दिवस बाप उशिरा आला की त्या बाळानं बापाची वाट बघत घराच्या बाहेर उभं राहायचं.
एक दिवस बाप उशिरा आला की त्या बापाची वाट बघत त्या बाळानं घराच्या बाहेर उभं राहायचं आणि शेवटी त्याच लेकराने एके दिवशी लोकांच्या घरी जायचं. शेवटी त्याच लेकरानं एके दिवशी लोकांच्या घरी जायचं. मित्रांनो, किती हो त्या बापानं काळीज मोठं करायचं. मित्रांनो, किती हो त्या बापानं काळीज मोठं करायचं. आईचं काय हो, आई काय रडून मोकळं व्हायचं, आईनं रडून मोकळं व्हायचं. कारण बापाला रडायचा अधिकार दिला नाही देवानं, कारण बापाला रडायचा अधिकार दिला नाही देवानं. त्यामुळं बापानं फक्त चोरून चोरून रडायचं. त्यामुळं बापानं फक्त चोरून चोरून रडायचं आणि त्या बाळाच्या फक्त आठवणीत राहायचं, फक्त बाळाच्या आठवणीत राहायचं. किती हो त्या बापानं काळीज मोठं करायचं, किती हो त्या बापानं काळीज मोठं करायचं. एका मुलीला जन्म देऊन लहानाचं मोठं होताना बघायचं, एका मुलीला जन्म देऊन लहानाचं मोठं होताना बघायचं. शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू लोकांच्या हातात द्यायचं, शेवटी तेच सोन्यासारखं लेकरू लोकांच्या हातात द्यायचं. मित्रांनो, किती हो त्या बापानं काळीज मोठं करायचं. मित्रांनो, किती हो त्या बापानं काळीज मोठं करायचं. शेवटी काय, बापानं फक्त फोनवरच रडायचं. शेवटी काय, त्या बापानं फक्त फोनवरच रडायचं. मित्रांनो, किती हो, किती हो त्या बापानं काळीज मोठं करायचं. मित्रांनो, किती हो त्या बापानं काळीज मोठं करायचं.